मॉडेलिंगची कुठलीच पार्श्वभूमी किंवा त्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा, मार्गदर्शन नसताना बुलढाण्याच्या शेगावसारख्या अतिशय छोट्या शहरातील गायत्री रोहनकार या तरुणीने जिद्द आणि मेहनतीने फॅशनच्या दुनियेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील ख्यातनाम स्पर्धेत यश मिळवून मॉडेलिंगच्या क्षेत्रात आपले करिअर घडवले आहे. शेगाव शहरातील जेमतेम परिस्थिती असलेल्या कुटुंबातील गायत्री रोहणकार या तरुणीने Polytechnical Diploma in Engineering Electronic and टेलिकम्युनिकेशनपर्यंत आपलं शिक्षण घेतलं आहे. या शिक्षणाच्या आधारावर तिला नोकरी मिळणे शक्य होते. मात्र नोकरी न करता मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करण्याचं तिने ठरवलं आहे. मात्र त्यासाठी मार्गदर्शन किंवा इतर सुविधा ह्या शेगावसारख्या शहरामध्ये उपलब्ध नसल्याने गायत्रीने स्वतःच्या मेहनतीने समाजमाध्यमावर त्यांची माहिती घेतली आणि विविध स्पर्धा लढवल्या, ज्यामध्ये त्यांना यश मिळाल्याने त्या पूर्ण आत्मविश्वासाने आता या स्पर्धेंना सामोरे जात आहे. आतापर्यंत गायत्रीने Miss Popular, Miss Veerangana, Miss Maharashtra, Miss India, Miss India International असे विविध पुरस्कार पटकावले आहेत. मॉडेलिंग क्षेत्रात काम करत असताना समाजाकडून तिला विविध अडचणींचा सामना देखील करावा लागल्याचं गायत्री सांगते. मात्र तिच्या प्रत्येक निर्णयासोबत घरच्यांनी पाठीशी उभे राहून तिला साथ दिली. त्यामुळे समाजाचा विचार न करता तिने या सर्व बाबींना सामोरे जात याच क्षेत्रात करिअर करण्याचं ठरवलंय.
माझं नाव गायत्री वासुदेव रोहणकर. मी प्रॉपर संतनगरी शेगाव येथील आहे. मी मॉडलिंग फील्डमध्ये 2021पासून आलेली आहे. 2021मध्ये मी मिस पॉप्युलर हा अवॉर्ड जिंकली. त्याच्यानंतर 2022मध्ये मिस वीरांगना, त्याच्यानंतर वीरांगना महाराष्ट्राची आणि मिस महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर मिस इंडिया, इंडिया इंटरनॅशनल असे बरेचसे अवॉर्ड जिंकली.
आता मिस एशिया युनिव्हर्सल व्हायचं हे गायत्रीचे स्वप्न आहे. तर प्रत्येक महिलेत वेगवेगळे टॅलेंट असते, ते हेरून त्यांच्यामध्ये आपण आपलं कौशल्य विकसित करावं आणि त्यामध्येच आपण करिअर करावं. अडचणी येतील, मात्र धीराने सामोरे गेल्यास नक्कीच यश मिळते, असा सल्ला देखील महिला दिनाच्या निमित्ताने गायत्री इतर महिला मुलींना देते.
एम माझं महिलांसाठी असं काहीतरी म्हणजे त्यांच्यासमोर करायचं, जिथे कुठेतरी महिलांना वाटते नाही आपली लाईफ स्टॉप झाली. बऱ्याचशा महिलांमध्ये टॅलेंट खूप असतो, पण त्यांची जी हिंमत असते ना, ते खचून गेलेल्या असतात. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की आपण कुठेही स्टॉप व्हायचं नाही, उठून उभं राहायचं. असं लग्न झालं, मुलं बाळं झालं म्हणजे स्टॉप असं नाही, उलट तिथूनच आपण नव्याने सुरुवात करू शकतो. आणि महिलांमध्ये ती पॉवर सगळ्यांमध्ये आहे. बस फार अडचणी आल्या, कारण प्रत्येकाचा विचार वेगवेगळा असतो, म्हणजे प्रत्येकाचा सपोर्ट मिळेल असा नाही. फक्त मला इथे आईबाबांचा सपोर्ट होता. बऱ्याचशा लोकांना हे फील्डमध्ये नेमकं असते काय हेच माहिती नाही. बऱ्याचशा लोकांचं ह्या फील्डकडे बघण्याचा दृष्टिकोन हा असा असतो की बस इथे छोटे कपडे घालायचं, चालायचं, असं नाही. आम्हाला बरंच काही शिकायला मिळते. जेव्हा आम्हाला तर शिकायला मिळतेच आणि बरंचसं म्हणजे आमची एक्झाम घेतल्या जाते, जसं जनरल नॉलेज असते आणि आमच्या टास्क वगैरे दिलेले असतात. ह्या टास्कमधून पण आम्ही खूप काही शिकू शकतो. म्हणजे नुसतं जेव्हा घरी राहतो तर नाही, पण याच्यामध्ये गेल्यानंतर एक लाईफ कशी जगायची तर ते मला म्हणजे बरंच काही शिकायला मिळालं. असं मी महिलांना एकच सांगते की आपण आपल्यात जो टॅलेंट आहे, प्रत्येकात हा वेगवेगळा टॅलेंट असतो, तर त्या टॅलेंटला आपण समोर आणा, स्टॉप नाही करायचं. कुठून तरी ती इच्छाशक्ती असते, ती आपण जागृत करायला हवी. ही माझी आवड होती लहान असतापासूनची आणि आईबाबांचा मला सपोर्ट होता, त्यामुळे मी इथे सक्सेस होऊ शकले.
फहीमभाईले असेल ना?